नमस्कार, मी संजय धुरी आणि आता आपल्यासाठी घेऊन येत आहे एक नवीन निसर्ग कविता. खरं तर निसर्ग आणि माणूस किंवा निसर्ग आणि प्राणी यांचं एक अतूट नातं आहे, परंतु आत्ताचा हा समाज थोडासा माणुसकी विसरलेला आहे. कारण मी तुम्हाला खरं तर हे झाड जे दाखवतो आहे ते मुद्दाम ह्यासाठी दाखवतो आहे की आत्ता आपल्याला झाडं लावण्यासाठी या झाडांची गरज आहे. कारण ग्लोबल वॉर्मिंग एवढं वाढलेलं आहे की आपल्याला प्रत्येकाला किमान दरवर्षी 20 झाडं लावून ती जगवणं खूप महत्त्वाचं आहे. आणि म्हणूनच या झाडाबरोबर झाडासंगे ही कविता मी आपल्यासमोर प्रेझेंट करत आहे. खरं तर जीवन कसं असावं आणि जीवनातला आनंद कसा घ्यावा आणि त्यातून आपण समाजाला काही देणं लागतो का, हा विचार व्हावा, एवढाच या कवितेमागचा माझा उद्देश आहे. तर कवितेचं नाव आहे निसर्ग. आता मी कविता आपल्यासमोर सादर करतोय. वाटेत या जीवनाच्या आनंदही आनंद असावा, वाटेत या जीवनाच्या आनंदही आनंद असावा, दुःखाच्या झालरीचा येथे लवलेशही नसावा. पहिल्या पावसात मातीचा सुगंध दरवळावा, पहिल्या पावसात मातीचा सुगंध दरवळावा, सुखाच्या पाण्याचा निर्झर येथे वाहत राहावा. सुमधुर सुरांचा वाजत राहावा पावा, सुमधुर सुरांचा वाजत राहावा पावा, सुस्वप्नांचे सूर आळवीत परसात कोकिळ गावा. बाल पावलानी हिरवळीवर, जशी हिरवळ तुम्ही बघताय, बाल पावलानी हिरवळीवर चालत श्रावण यावा, बाल पावलानी हिरवळीवर चालत श्रावण यावा, इंद्रधनुने भरलेला आकाश झुलत राहावा. हास्याने बहरलेला वसंत फुलून यावा, हास्याने बहरलेला वसंत फुलून यावा, प्रेमाच्या फुलांचा गुलमोहर उथंबावा. मायेन काठोकाठ सागर उफाळून यावा, मायेन काठोकाठ सागर उफाळून यावा, माणुसकीने भरलेला समाज जिवंत राहावा, समाज जिवंत राहावा. रसिक हो, समाजाला जिवंत ठेवायचं असेल, समाजाला जगवायचं असेल तर आपल्याला झाड लावायलाच हवं. आणि म्हणून मी सगळ्यांना या कवितेद्वारे अपील करत आहे, विनंती करतो आहे की प्रत्येकाने किमान 2 झाडं लावा आणि ती वाढवा, जगवा.
धन्यवाद. रसिक हो, तुम्हाला ही कविता आवडली असेल तर या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक करा. धन्यवाद.